हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाव बहिणींनो, तालुक्याला निघायची तयारी चालली. आता कसं दिसतंय, कशी दिसते बायको
हा एकदम भारी लाली फुली लावून
दिसते ना?
मग
हा तर चला भाऊ बहिणींनो, आता तुमच्या दाजी बरोबर तालुक्याला जायची तयारी चालली माझी. गणपती बाप्पाची आरती राहिली आज, म्हणजे लवकरच जायचंय ना, लवकरच जायचंय. त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, खिडकी उघडणं पोरे, त्याच्यामुळं लवकर आवरलंय ना. घरी असल्यावर काय नाही आवरावं म्हणजे हे करावं नाही लागत. आलं का व? तर ही गणपती बाप्पासाठी मी हार वावलाय जास्वंदीच्या फुलाचा. गुलाबाची फुलं लावल्यात त्याला खाली, आज गुलाबाची फुलं लावून वावलाय हार. तर चला ओय दा इकडे यावं, मला ते हार घालू दे गणपती बाप्पाला. गणपती बाप्पाची तयारी चालली. कसं काय वावला हार, असं हार वावा लागत्यात.
मस्त.
पडली होती
इकडं हा हा हातात येऊ मग
कोणता उदबत्तीचा पुडा आणला
शिव नको ठेवला फोटो मागे मागे मागे
शिवण्या, उदबत्तीचा पुडा आण चल. ही झालं
वाती झाली. फॅन बंद करू काय?
उदबत्ती चांगला नाही.
चौक तिथं मागं उदबत्ती टेपला.
उदबत्ती पुडा संपला होता उदबत्तीचा भाऊ बहिणीनं. तुमच्या दाजीला आता गावातून आणायला लावलाय मी. मोठाच आणाय पाहिजे होता. गेल्या वर्षी कसला आणला होता, संपली होती का एवढी एवढी.
तिकडून आणायचं तालुक्यावर, तिथं स्वस्त बसतो. इथं काय आहे, बारकाले दुकान, किराणा दुकान माग देणार पाच दहा रुपयांनी लगेच. मग सकाळ सकाळ हरळ जाऊन आणली उदबत्ती, नव्हती उदबत्ती आणली. दुर्वा म्हणते त्याला, दुर्वा.
गावाकडे हरळ म्हणतात.
हम्म.
दाजीला लावला टिका. काना माझी बाई आणि कपाळाला टिका ग, गावातल्या पोरी साऱ्या बघते टाका मका ग.
कानात बाळी तरी आहे का, दिसते का तरी?
हाय की.
<laughs>
चला भावा बहिणी ना, तालुक्याला जायची गडबड चालली हो, बाकी दुसरं काय नाही. दाजीला कामावर जायचं येऊन परत हाय का नाही.
हम्म. मग उशीर होतो ना लय. मागच्या वेळेस गेलो ना <clears throat> तीन वाजल्या घरी यायला, जेवण सगळं टाइम नाही पोटाला.
ती लय मी वाढूचं काम होतं.
हा होत, पण काय येईल एवढा टाइम म्हणल्यावर कामावर जायचं कवा?
एवढा टाइम म्हणलं कामावर जायचं का
मग तीन वाजायच्या श्रीमध्ये येता येता करता धावपळ परत इथून ब- मग कामावर जायचं.
मग कॅन्सल काय आहे त्याला, आमचं काय नाही, आमचं काय नाही.
नाही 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 सांगतोय मी तिथं.
आम्ही काय आम्ही क कुठं फिरायच्या मूडमध्ये नसतो, तुम्हाला माहित आहे ना.
नाही आज नाही ते एवढी कामं नाही तर फटाफटा काम आवरणार आहे, तर जिथं जाईन तिथं काही लगेच काम होणार आहे असं काही नाही तेव्हा.
बरं चला आरती करून घ्यायची.
हम्म.
चला भाऊ बहिणीनो आरती करायची आता. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती नाही याच्यावर.
श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. चला आरती मग कापूर ठेवा तिथं कापूर.
पाच पुढे जाणार.
संपला काय कापूर?
थोडंसं राहिलं.
दोन चार वड्यातच होत, इतका कापूर टाकायचं नसते तर.
चार वड्या, फक्त चार वड्यात मी केलं.
हा झाली भाऊ बहिणीनं आरती. पाऊस येतोय काय बाहेर?
मग
हा अय्यो अय्यो, गुलाबाचं फुल घेऊन आली मला लावायला आता ही धर लाव.
वातावरण तर खराब झालं बुवा.
मग आज ही आहे लक्ष्मीचे गौरी पूजन आहे.
धर. तुझं चापच वाकडा लावला, चाप लय वाकडा लावलाय तू.
चाप नको काढू, राहू दे वाकडा, राहू दे कसा तरी येडा वाकडा.
झाली गणपतीची आरती. आता काय नाही, आता निघायचं थोड्या वेळात. जरा वातावरण लय खराब झालंय.
लावली का? शिवण्याला लय नाद आहे फुलं आणून माझ्या डोक्याला लावायचा भाऊ बहिणीनं. दाजीला नाही बरं का तुमच्या, पण शिवण्याला आहे. दाजी नाही कधी, झाड आहे दारात, लांबून तर आणायचं, लांबच राहिलं. दारातल्या झाडाचं बी आणून कवा बायकोच्या डोक्याला फुल लावत नाही, तसलं तर नाही जमत.
पण आता एवढं आहे की घरी झाड भर झाड मोठं लावायचं का मॅच लावा म्हणून काय नियम आहे का त्याचा काय? होय हा
हो. तर वा बहिणीनो, तालुक्याला आलोय बर का. तुमचं दाजी गेल्यात गाडीला हवा मारायला. ती गाडीची काय म्हणतात अं, आपल्या त्या मंजुळाची हवा आहे ना मागच्या चाकातली कमी होती ना, त्याच्यामुळे. हे काय हे आमचा तालुका आहे बघा. दाजी गेल्यात तिकडं हवा मारायला. ते काय दिसते ते का? हवा मारते ते. पावसाचं वातावरण झालंय. आलोय घरनं गडबडीत, म्हणलं पाऊस येतो का काय, पाऊस यायचं तर मग येत असता तर मग नसते घरनं चालू, मग नव्हतं डोक्यात यायचं तालुक्याला पाऊस येत असता तर. हो का? आज बाजार दिवस आहे, तालुक्याचा बाजार आहे आज. आमच्या तालुक्याचा बाजार असतो. दाखवते तुम्हाला समोर. दाजी आहे तिकडं. मी काय मी चालली पुढं, पाऊस यायला लागला, पाऊस यायला लागला भावा बहिणीने. इकडं समोर येऊन थांबते इकडं झाडाखाली एखाद्या. दाजी येतात इकडं. आले बघा दाजी. मारली का? किती होती हवा?
कमी झालती हवा.
किती होती?
दहा हवा दहा मग
आ दहा. आणि किती लागते त्याला?
चाळीस.
म्हणजे दहा हव्यावर बसून मी आली का?
आणि मग काय ते ट्यूबलेस आहे म्हणून काय नाही, नाही तर ट्यूब टायर असतं तर फुटलं असतं टायर. मग आवरत येत नाही गाडी.
बर चला चला, गडबडीत गडबड आहे.